आज आपण भाग 28व्यामध्ये सिद्धार्थ गौतमाने नवीन मार्गाचे दर्शन आणि बोधिलाभ हा कसा झाला हे आणि त्याच्यानंतर नूतन प्रकाशा प्राप्तीसाठी ध्यान साधनेचा मार्ग स्वीकारला तो कसा हे आपण पाहणार आहेत. कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की बाबा सिद्धार्थ गौतम एका पिंपळाच्या झाडाखाली ध्यानस्थ बसलेले होते आणि सुजाता नावाच्या महिलेचे अन्न ग्रहण केल्याच्या नंतर तिथंच त्यांनी तपश्चर्या संपली त्यांची आणि मग तपश्चर्या संपली, त्यागवृत्ती त्यांनी सोडली आणि अन्न ह्या शरीराला आवश्यक बाबी दिल्याशिवाय आपले बौद्धिक कार्य कसं होणार, आपणाला पुढील संशोधन कसं करणार, आणि मग त्याच्यासाठी त्यांनी ते अन्न ग्रहण केलं होतं सुजाताच्या हस्ते. आणि त्याच्यानंतर पुढं काय केलं त्यांनी, पुढील ज्ञान प्राप्तीसाठी जाताना त्यांना एक वाटलं की बाबा मी जेव्हा अन्न त्याग केला होता त्यावेळेला मी क्षीण झालो होतो, माझं शरीर क्षीण झालं होतं, मनस्थिती ठीक नव्हती आणि अन्न ग्रहण केल्याच्यानंतर मात्र मी प्रफुल्लित झालो, जरा फ्रेश झालो. मग त्या पूर्व अनुभव असल्यामुळे, असे पूर्व अनुभवाची अनुभूती आल्यामुळे मग असं वाटतं की बाबा तपश्चर्या करणारा माणूस हा यशस्वी झाला किंवा आपलं कुठंतरी चुकलं काही की अन्न त्याग केलेलं, आपण अन्न वर्ज्य केलं, अन्न प्राशन केलं तर आपलं कुठं काही चुकलं काही की असं वाटणं साहजिक आहे. परंतु सिद्धार्थालाही त्याचा खेद वाटला हे खरं आहे, परंतु त्याचा एक दृढ निश्चय होता की जरी काही झालं तरी माझं शरीर टिकलं पाहिजे, मन टिकलं पाहिजे, माझी भावना टिकली पाहिजे. आणि त्यांनी आशावाद कधी सोडणार नाही आपल्या शोधाप्रती, म्हणजे नवीन प्रकाश मिळवण्याच्या शोधाप्रती त्यांनी आपला दृढ निश्चय काही सोडला नाही. आणि त्या मार्गाच्या जो काही नवीन प्रकाश मिळणार आहे त्या मार्गाच्या शोधासाठी त्यांनी आपला आशावाद कधी सोडलेला नाही. आणि तेवढा त्यांचा आशावाद एवढा दांडगा होता की ज्या दिवशी सुजाताने दिलेले अन्न ग्रहण केले त्या एका कन्येने, सुजाताने जे अन्नग्रहण <coughs> दिलेले अन्नग्रहण केले, त्याच रात्री त्यांना असं झालं, 5 स्वप्न पडले. आणि 5 स्वप्न पडल्याच्या नंतर पहिल्या स्वप्नातच असं त्यांना दिसून आलं, म्हणजे त्या स्वप्नातल्याच गोष्टी आहेत बरं का. त्या स्वप्नात असं वाटलं की आपल्याला बुद्धत्व प्राप्त होणारच, आणि त्याची अनुभूती त्यांना आली. त्याने आपले भविष्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सुजाताच्या सेविकेने आणलेले अन्नपात्र, सुजातानं जे ते आपल्या दासीकडे किंवा सेविकेकडे जे अन्नपात्र गौतमासाठी पाठवलं होतं, त्या सुवर्णपात्रामध्ये त्याच्यात त्या जे काय केलं, त्या सुजाताच्या सेविकेने आणलेले ते अन्नपात्र सिद्धार्थाने काय केलं, एक परीक्षा घ्यायची म्हणले, आणि मग ते निरंजना नदीत समर्पित केलं, म्हणजे टाकलं. का टाकलं? मग ही परीक्षा कशी पाहिजे होती, मला बुद्धत्व प्राप्त होईल किंवा नाही, याच्यासाठी त्यांनी त्या निरंजना नदीमध्ये त्या सुजातानं दिलेले अन्न खाऊन आणि ते जे सुवर्णपात्र होतं ते नदीत त्यांनी फेकलं किंवा समर्पित केलं. आणि मला जर बुद्धत्व प्राप्त होणार असेल तर हे पात्र पाण्याच्या प्रवाहाच्या उलट दिशेने वाहील, आणि मला जर बुद्धत्व प्राप्त होणार नसेल, पुढचा प्रकाश मिळणार नसेल, तर तो प्रवाहाच्या मार्गाने जाईल. गंमत अशी झाली. आणि मग ते पात्र फेकल्याच्या नंतर ते पात्र झालं काय, प्रवाहाच्या उलट दिशेने गेले. उलट दिशेने चालल्याच्या नंतर ते वरच्या बाजूला एक नागराजा, काल नावाचा नागराजाचा एक महल होता, आणि तिथं ते पात्र विसर्जित झाले. तिथं विसर्जित पावले. अशा या दृढ संकल्पाने युक्त होऊन मग गौतमाने काय केलं, आता आपण बुद्धत्व प्राप्त करणार आहे, आपल्याला ज्ञान प्राप्ती होणार आहे. आणि त्याच्यासाठी मग त्यांनी काय केलं, तो उर्वाला भाग उर्वेला जे आहे ते सोडलं आणि महामार्गावरून मार्ग आक्रमण करत असताना संध्यासमयी तो गयेला पोहोचला. कुठं आले सिद्धार्थ? तिथून गयेला पोहोचले. आणि मग गयेला पोहोचल्याच्या नंतर एक पिंपळाचा वृक्ष पाहिला. पिंपळाच्या वृक्षाखाली त्याने ध्यानधारणा करायला सुरू केली. ध्यानमग्न झाले. मन एकाग्रता, चित्त आपले एकाग्र व्हावं याच्यासाठी त्यांनी ध्यानधारणाचा कार्यक्रम सुरू केला. आणि मग त्या झाडाखाली आपण जर तपश्चर्या सोडून आज जर आपले मन चित्त एकाग्रता केलं या झाडाखाली, आपल्याला निश्चितच पुढचा मार्ग सापडेल, ज्ञान मिळेल, असे त्याची धारणा झाली. आणि मग चारही दिशेला पाहून काय करावं, कुठल्या दिशेला बसावं या झाडाखाली, मग त्यांनी पूर्व दिशा निवडली आणि निवडून आपण ध्यान धारलेला बसल्यानंतर चित्त, मल, क्लेश, दुःख यांच्या क्षयानिमित्त थोर पुरुष म्हणून मुनींनीसुद्धा या दिशेचे चयन केलेलं आहे. मग त्याच्यासाठी त्याने एक दिशा निवडली आणि ह्याने पूर्व दिशा निवडली. आणि मग त्या पिंपळाच्या झाडाखाली असं ताट मानेनं ताट शरीर करून पद्मासन सिद्धार्थानं टाकले आणि त्या ध्यानधारणेला बसले. बुद्धत्व प्राप्त करून घेण्याचा संकल्प स्वतःशीच बोलला. बुद्धत्व प्राप्त घेण्याचा संकल्प हा स्वतःशीच विचार करू लागला की बाबा कसं काय. मग त्यांनी काय म्हणलं, देह रक्त मांस विहीन झाला तरी चालेल, माझा देह गेला तरी चालेल, रक्त नष्ट झाले तरी चालेल, माझा प्राण गेला तरी चालेल, परंतु आता मात्र मी हा ध्यान मार्ग सोडणार नाही, असं त्या सिद्धार्थानं ठरवलं आणि आपल्या ध्यानधारणेला सुरुवात केली. देहांत त्वचा, मज्जा आणि अस्थिच उरल्या तरी चालेल, पण बुद्धत्व प्राप्त झाल्याशिवाय मी आता हे स्थान, ह्या पिंपळाच्या झाड आणि पिंपळाच्या झाडाखाली बसलेलो ध्यानस्थ, मी हे सोडणार नाही, असं त्यानं ठाम निर्धार केला. नंतर तो काल राजाचा राजा, हत्तीच्या राजासमोर तेजपुंजे असा राजा, त्याची भार्या सुवर्णप्रभा दोघेही आले आणि त्या पिंपळाच्या झाडाखाली तेही तथागताच्या शेजारी ध्यान धारणा करू लागले. आणि मग त्यांनी ध्यान, तो जो राजा होता नागराजा, त्याचं काल नाव होतं, त्याची भार्या सुवर्णप्रभा, ह्या दोघांनी त्या झाडाखाली तिथं आसन मांडले आणि ध्यानधारणा करू लागले. अरे आणि मग पिंपळ वृक्षात ध्यानात बसलेल्या गौतमाच्या स्वप्न दर्शनाने जागे झाले आणि हा निश्चितच बुद्धत्वास प्राप्त होईल अशा विश्वाने त्याची स्तुती केली. मग त्या राजाला काय वाटलं, हा निश्चितच बुद्धत्व प्राप्त करणारा त्यागी पुरुष दिसतो आणि याला बुद्धत्व प्राप्त होईल, म्हणजे हा ज्ञानी योगी आहे, ज्ञानी पुरुष होणार, याच्यात त्यांना काही शंका वाटली नाही. आणि मग सिद्धार्थ ज्या वेळेला इतका कडक ध्यानस्थ बसला त्यावेळेला दुष्ट कामनाने म्हणजे इच्छा पूर्ती याच्या समूहाने अनेक प्रकारच्या वासना कामना यांनी याच्या चित्तावर अतिक्रमण करू लागले, म्हणजे याला चौकडून भेडसावू लागले आणि ह्याच्या ध्यानधारणेच्या याच्यापासून भंग करण्याचा प्रयत्न केलेला. ह्या दुष्ट विचार इतके येऊ लागले, दुष्ट कामना, आणि मग त्याच्यातून ते सिद्धार्थाचा जो ध्यान मार्ग आहे तो भंग पावेल अशा प्रकारचे विचार अनेक प्रकार आणि त्याच्या समोर येऊ लागले. परंतु हा सिद्धार्थ गौतमाचा हा दृढ निश्चय होता, तो कुठेही विचलित होणार नव्हता. म्हणून त्याने आपले ध्येय सर्व धैर्य एकवटले. सिद्धार्थाने काय केले, सर्व आपलं धैर्य एकवटले आणि माझ्या श्रद्धा आहे, माझ्यात वीर्य आहे, माझ्यात प्रज्ञा आहे, अशा स्थितीत कामवासना, ह्या दुष्ट कामवासना मला कशा काय पराजित करू शकतात ह्याच मी बघणार आहे. आणि मग त्यामुळे कुठलंही संकट आले, काहीही संकट आले तरी मी माझ्या मार्गापासून परावृत्त होऊ शकत नाही, इतका मी मृत्यूलाही भिणार नाही, परंतु मी माझा संकल्प सिद्ध करणार, गाठणार. आणि मग त्यावेळेला ज्या काही वासना असतात चित्तावर आक्रमण करतात, अशा प्रकारे अनेक विचारसुद्धा त्यांना भेडसावत होते. परंतु सिद्धार्थ गौतमाने इतका दृढ निश्चय केला आणि ते कुठल्याही विचार, दुष्ट वासना असो, काही असो, कुठलं प्रलोभन असो किंवा लोभ असो, याच्या आहारी गेले नाहीत. त्याच्यावर थोडाही लवलेश त्यांच्या मनावर झाला नाही. आणि म्हणून दुष्ट वासनाने गौतमाविरुद्धचे आक्रमण परत घेतले. हे विचाराचे जे दुष्ट चक्र जे माणसाच्या मनात फिरतं का, त्या दुष्ट विचाराच्या चक्रानेच माघारी घेतली, पण सिद्धार्थ आपल्या मार्गापासून काही ढळला नाही आणि असा निश्चय केला नवीन मार्ग शोधण्याचा. आणि असं केल्यामुळं त्या पिंपळाच्या झाडाखाली सुजाताचं अन्नग्रहण केल्याच्या नंतर यांनी अन्नग्रहण करायला चालू केलं, मन प्रसन्न झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी मग संकल्प केला की अन्नग्रहण करून ध्यानधारणा करण्यास काही हरकत नाही आणि शरीर जतन केलं पाहिजे, आपली मनस्थिती जतन केली पाहिजे, असा दृढ निश्चय करून नंतर पुन्हा त्यांनी तो आपला ध्यानाचा मार्ग ठाम ठेवला आणि त्याच्यानंतर त्यांना त्या बुद्धाच्या बोधिवृक्ष म्हणतात त्याला, पिंपळाच्या झाडाखाली त्यांना बुद्ध प्राप्ती कशी झाली हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आज इथंच थांबणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.